तर नमस्कार मंडळी, मी रसिका धुरी आणि ह्यो आमचो ऑगी धुरी तुमचं आपल्या Royal मालवणी चॅनलवरती खूप खूप स्वागत करतो. आव तर मी पण उठान फ्रेश वगैरे झालोय, भाकरी बिकरी खाल्लोय, पडलो आणि आणि ह्यो निमरात बसलो आहे बघा. आणि निमरात ताका बसाक आवडता. आणि आता आमका घरातली कामं करूची होत. ऑगी पण माझ्या वांगडा असतलो. आता आपण करूया जेवण. बाकी घरातलो केर वगैरे काढलेलो असा. आता फक्त जेवण करूचा रावलेला हा. आणि नंतर आपण संध्याकाळी जाऊया कशाला शेणी थापूक. एक नंबरचो नालायक बोकलो असा. मम्मी जाता कशाला गाता आणि मम्मीच्या पाठसून मेलो कशाला जग बघता नालायक. तो बघ, तो बघ सर, तो बघ मम्मी, बघ बघ बघ, धर धर त्याका, धर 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 ऑगी धर बघे. मम्मी जाता कशाला लाकडं हाडूक आणि हो मेलो मम्मीच्या पाठसून. चावा तू करे चावा. मम्मीच्या पाठसून कशा लाग लाकड हाडूक जातोय का ती? हा झोळग्या म्हणजे ऑगीचो थोबडा तडे असा. आता मी ह्यो डबो वाजयलंय की थोडे येतलो, कारण की ह्यो ऑगीचो खावकोचो डबो हा. ह्यात काय असा तुमका दाखवतो. धर रे, ए हे मोबाईल धर, धर मोबाईल धर. मरता जाता जेवतच आता. आता तोंडात भरून घेतलं माझ्या इतक्या. आता काढूच नाही तोंड बघा. अगलं येतं बघ, खालते टाकता. हवरड होतो, हवरड हवरड, एक नंबरचा हवरड अगलो, हवरड आणि हट्टी जाडू. ह्या बघ, ह्या बघ, ह्या बघ ही सर. अरे ह्या बघ, ह्या बघ. कांदो लसूण कापून ठेवलेली असा. आता खोबरा कातूक घेतोय आणि मस्तपैकी मसुराचा सामारा करतोय मम्मी येऊच्या आधी. तर ह्या बघा मंडळी, मी मस्तपैकी मसुराचा सामारा केलेला असाय. बाजीराव झोळून इल्लेलो असा. आगी म्हणजे शंकुली पोंकुली जेवायला आलेला आहे माझा बाबुली. ते ने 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 ऑगी सगळ्यांका हाय कर. हाय मंडळी, नमस्कार. आमच्या Royal मालवणी चॅनलाक नक्की सबस्क्राईब करा. डोळे उघडून बोल. चॅप्टर राहतो एक नंबरचो मंडळीनू. आपला तर खरा करणारा माणूस हा आणि हट्टी खूप झालेलो आहे. त्याचे लाड झालेले आहेत पप्पांकडसून आणि मम्मीकडसून खूप. हाय हाय हाय.
त्याका वाटतं काय माहिती?
माझ्या कोणतरी
कोणतरी समोर हा. मग अशी जुजा होता, त्याच्यावर टोचे मारू होता आरशा. बघ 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 बघ. <laughs> मंडळी, आता मी चाललंय कशेलाक शेणी थापूक. दनपारा जेयलय, मीच केल्ले मसूरची आमटी आणि भात. आणि एक तास झोपले आणि आता निघालय मी कशेलाक जाऊक. ही बघा ऑगी, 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 टाटा बाय बाय. भांडू नको कोणासोबत. आणि ह्या कर, घराकडेच राह आणि भांडू घाल. तर चला मंडळी, तुम्ही पण माझ्यासोबत आमच्या कशेलाक शेणी थापूक. निमार लागता खूप, काळा जाऊ नको फक्त मी. आमच्या वाडीपासनं आमची शेत हा ता खूप लांब हा. आणि आम्ही शेती हो मोर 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 मोर. बघा मंडळी, मोर बघा, मोर. पळालो पळालो पळालो. हां, तर मी सांगा होतंय की आमच्या वाडीपासून आमची शेती ही दूर असा. चलत येऊक खूप वगत लागता, दमय लागता. आणि आता मी चाललंय शेणी थापूक, पण आमचे ढोरा नाही होत. अगोदर आमची ढो ढोरा होती आणि कालांतरान मगे माझ्या आजान ती सगळी ढोरा इकून टाकल्यान, एक दोन एक दोन करून, कारण त्यांका मगे काय शेती करूक जमनाय म्हणून. आणि माझे पप्पा पण शेतीमध्ये इंटरेस्ट घेत नव्हते आणि कोणच नाही घरातली. मग आता सध्या आम्ही शेती करतो, भात शेती करतो. मग तेव्हा आम्ही ट्रॅक्टर लायतो. आणि गेल्या वर्षी माझ्या मम्मीने भाजी पण केलेली, पण ह्या वर्षी आता सीझन आहे भाजीचो, पण मम्मीन काय भाजी करूक नाही यंदा. तर आता मी शेणी थापूक जातोय. त्या शेण घेतलंय शेजारच्यांकडनं, त्यांची ढोरं होत, म्हशी होत त्यांचे. मग आम्ही दहा दिवसांनी आड करून किंवा सात दिवसांनी आड करून आम्ही त्यांच्याकडे वाड्याकडे जातो. ते आमच्यासाठी शेण ठेवतात आणि त्या शेण घेऊन आम्ही शेणी थापतो. त्याच्या भुतूत आमची शेती सुरू जाता. आणि गेल्या वेळी मी तरव्या बिरव्याचे टाकलेले व्लॉग, ते हिसर आम्ही तरवो लायलेलो भात. हे आमचे काजी हत. हे आमचा आंब्याचा झाड आणि हिसून पुढे गेलास काय ते सगळे खालती हा जागा. आणि समोर हा आमचो वाडो, मातयेचो हा वाडो.
आणि हय शेती हा, त्याच्या व्यतिरिक्त अजून त्या साईडला शेडीत म्हणून आमची शेती हा. त्यानंतर तिकडे पण आमचो एक वाडो होतो, पण तो कोसळलो, तो पण मातीचोच होतो. तिसरं पण आमची शेती हा. आणि हे माडाचे झाड बीट होतं वरती बघा. आणि हो आमचो वाडो म्हणजे फार्म हाऊस. तुमका सांगायचं झालं तर फार्म हाऊस ह्या बघा. पण आता आपला काय वाड्याकडे काम नाही हा, तर आता आपण सरळ जाऊया शेजारच्यांच्या वाड्याकडे. हैसर हिसर आम्ही पहिले ना ह्या बांधू, हैसर ह्या जागेत आम्ही पहिले आमची बैल बांधू बाहेर. आणि आतमध्ये रात्रीच्या त्या साईडला ह्या असा एक खोली कशी, एक लांब लचक खोली कशी हा, तिसरं पहिले बैल बांधू. पेटे पेटे पेटे.
मुंबईली का?
मम्मी नाही ह्यो खडे लोळलो हो तो लोळलो खडे होय तो होतो का
हं? को पाणी मारलं.
चिखल दिसता मग तो.
हं.
तुम्ही काय करताय?
खंय न्हाणीकडे पाणी मारलं.
शेणात पाणी कोळसून ठेवले मा, शेणात पाणी कोळसून ठेवले ना मा.
कोणी घालून रा गेली.
आवशीन नाही हऱ्या शान हऱ्यान टाकले ना, आता मी घालतलोय.
हो हा.
होय जातोय. हे म्हशी बघता कशी रागा नाही बाय माझे. आता जाऊया आपण. मम्मी घरात शान टाकले ना सकाळी, ते सर्व आता फक्त शनी घालूचे हत. तर चलो. मम्मीने हिचं शान हाडून ठेवलेला हा, आणि आम्ही त्या दिवशी जे शणी घातलेले ना ते सुकलेले आहेत चांगलेच. आता आपण शणी घालूया ह्या खडपार. शेणींचं मंडळी चांगलोच फायदो असता. जेव्हा आपण आग घालतो न्हाणी आपल्या ह्या न्हावच्यासाठी पाणी गरम करतो ना, तेव्हा जेव्हा ही शेण घालतो तेव्हा आग पण बरी रमरमान पेटता आणि जे हवेत जे विषाणू असतात ते पण नष्ट होतात. कारण की ह्या शेणाच्या वासान त्यांका त्रास होता, ते जे विषाणू असतात त्यांका.
काय काय जणांका शेणात हात घालू कंटाळा येता, घाण वाटता, पण माका तसं नाही वाटणार, कारण की लहानपणापासून मी ही कामं बघी दिलेली असय आणि ही कामं मी करी दिलेली असय. खूप जण माका इंस्टाग्रामवरती मेसेज करतात, ह्या कमेंट करतात की तू ह्या फक्त रीलसाठी करतय, कॉन्टेंटसाठी करतय, शेणात हात घे घाल घालतोय तू तो तुझ्या व्ह्यूजसाठी, लाईकसाठी. खूप जण कमेंट करतात की लाईकसाठी आजकाल मुलं काय काय करतात. पण मी खरंच सांगतोय, मी व्ह्यूजसाठी आणि लाईकसाठी काहीच करत नाही. ह्या माझा काम असा, माझ्या घरासाठी जा काय काम करू व्हया आता मी करतलय. आता बाकीची पोरं जशी घरात आईसाठी मदत आईक मदत करतात, भांडी घासतात, कपडे धुतात, तसंच आता आमच्या शेतातली पण काही ना काही कामं हत ना, मग ती करूकच होई ना. सगळीच आता कामं आवशीन केल्यानंतर कसा होतला. काय काय पोरांका येता कंटाळो, तर त्यांचो पर्सनल काय तो विषय हा त्यांचो. पण मी जर चांगला काम करतोय ना आणि व्हिडिओ टाकतोय, कारण की आमच्या कोकणातली जे ह्या असत गोष्टी आहेत ते बाकीच्यांपर्यंत पोचावे म्हणून मी टाकतोय. मग त्यावर पण ना काही कमेंट करणारी लोकं, ट्रोल करणारी लोकं एवढे वाईट कमेंट करतात ना, ते कमेंट करून असं वाईट वाटतं, कसं त्यांका उत्तर देण्यासारखं पण वाटतं, पण मरा नाही. बोलणारी असतात, त्यांची तोंडा दाबून तर आपण धरू शकत नाही. आपला काम हा तर आपण प्रामाणिकपणे करू घ्या असं माका वाटता. तर अगोदर मी रिप्लाय दी, पण सध्या आता रिप्लाय दिवचे सोडून दिले. पण जास्तच जर कोण माझ्या वाकड्यात गेलो तर मी चांगलोच रिप्लाय देतोय. आणि हां, ह्या पण सांगतोय की जे मी कॉन्टेंट रील बनवतोय ना ते व्ह्यूज आणि लाईकसाठी बनवतोय, पण हे जे कोकणातली कामं आहेत ना ती मी बाकीच्यांका समजावं होया, आमची कोकणातली परंपरा सगळ्यांका दिसा होई, कोकणातली कामं सगळ्यांका दिसा होई म्हणून मी करतोय. जरसं कुत्रं इलो माका भेटा, ए एवढा प्रेम एवढा प्रेम, बाये माझे बाये माझे गे बाय माझे, ओ गो बाय माझी काय झाले हा, तो दुसरं इलो दुसरं इलो. हे बघा मंडळींनो, ह्या मुक्या प्राण्यांवरती आपण वाईट जरी प्रेम केला ना तरी हे आयुष्यभर लक्षात ठेवतात आणि इल्ल्या पावटीना असे शेपटीवरून आपलं प्रेम दाखवतात आहे. आता मी गेल्या वेळी पण बरोबर तीन महिन्यांनी गावा गेलेलं आहे आणि तीन महिन्यांनी शेताकडे गेलेलं आहे ह्यांच्या, तर ह्यांनी माका ओळखलाय. आणि आता बघ, ए ये बोंडू बोंडू. तर म्हणजे आता माझ्या शेणी थापून झालेल्या असतात. मी बरोबर साडेचारा गेले आणि आता बरोबर वाजल्यात सहा वाजून पंचवीस मिनटं झालेली आहेत. मी एकटाच गेलेलं आहे, मम्मी काही येऊक नव्हती माझ्यासोबत, त्यामुळे शेणी थापतानाची व्हिडिओ काढू गावाक नाही. मोबाईल ठेवल्याने पटापट आधी शेणी थापून घेतलं आणि शेणी थापून झालेले आहात, तुमका दाखवतोय.
ते जे ढिगूळ केलेलो असा ना, ढीग केलेलो हा, ते त्या दिवशीच्या अगोदरचे अच्छे गेल्या आठवड्यातले. आणि हे सगळे आताचे ढीग भरी सर शान टाकलेला होता सगळे शनी थापले. तिसून बघा, तिसून हात, तिसून सुरुवात. हे बरोबर ना सगळे शनी मी मोजले आता एकशे तेरा शनी आहेत सगळे. आणि हयसून वर रान सुरू जाता, त्यामुळे भीती पण वाटता. आता संध्याकाळ झालेली असा, पटापटा थापलंय शनी. आणि तो बोंडू माझ्या वांगडा होतो, तो बघा फिरता तड्या दिसता तुमका तो बघा. ये बोंडू बोंडू बोंडू, तो माझ्या वांगडा थांबलेलो, मगाचपासून थांबलो होता. साडेचार वाजल्यापासून तो माझ्या इसर थांबलो. हडेतून तडे भोवता फक्त. बोंडू ये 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 यो यो. तर आता मी चाललंय घरात जाऊ. आता इसर वाड्याकडे हातपाय धुतलं आणि घराकडे जाऊ. चल हातपाय धुलंय मस्तपैकी फ्रेश झालंय आणि आता आपण घराकडे जाऊया. बोंडू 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 बाय. ए शान्या, अय शाणू, बाय बाय, टाटा. कुची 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 कुची. चल ये माका सोडू घे येता ये बाय. सांज झाली हा, काळोखही पडलो हा. माझ्या पाठीपुढे कोणच नाही हा. एकदा का रस्त्याक लागलं का टेन्शन नाही, भीती नाही कसली जनावरांची. घराकडे पोचलाय मी.
झालं, चालू झालं तुझ्या?
काय होय नकर करून दाखवता. पोटर पाय ठेव रे तुझ्या, ठेव.
ते ते
ऑगी खाय गेलो.
युट्यूबवर जायला ना मग माझ्याकडे. गो बरा पुढे बरोबर शेतकरी करतो.
स- स-